सावकारग्रस्त शेतकरी समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं उद्या रविवार दिनांक सहा दहा दोन हजार चोवीस रोजी पंढरपूरपासून सात किलोमीटर अंतरावर सोल महाराष्ट्रातील आणि सोलापूर जिल्ह्यातील पीडित शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी सावकारग्रस्त शेतकरी समिती महाराष्ट्र यांच्या वतीनं महाराष्ट्र राज्य राज्यव्यापी मेळावा आयोजित केलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून आणि सोलापूर जिल्ह्यातून मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं सर्वांना विनंती करतो आहे. मेळावा आयोजन करण्याचं कारण म्हणजे बऱ्याच ठिकाणी एअर ऑफिस असेल किंवा डी डी आर ऑफिस असेल किंवा पोलीस स्टेशन असेल, ज्यावेळेला सावकारकीची तक्रार म्हणून देण्यासाठी शेतकरी जातो त्यावेळेला त्याला त्या ठिकाणी प्रत्यक्षात हाकलून दिलं जातंय. बऱ्याच प्रकारे कारणं सांगत त्याला हाकलून दिलं जातं. तर बऱ्याच शेतकऱ्यांना आपण पोलीस स्टेशनला जाताना किंवा एअर ऑफिसकड किंवा डी डी आर ऑफिसकड तक्रार दाखल करताना कशा पद्धतीने जावं हेच माहीत नसतंय. त्यामुळं पोलीस स्टेशन असेल किंवा एअर ऑफिस असेल किंवा डी डी आर ऑफिस असेल यांच्याकडून न्याय मिळत नाही. काल परवाच्या पेपरला एकूण किती गुन्हा दाखल झालं आणि त्यापैकी निकालात किती लागला आणि शेतकऱ्याच्या बाजूने किती लागलं, हा कायदा अक्षम आहे आणि कायद्यात दुरुस्ती करावी म्हणून मागील काही दिवसामध्ये महाराष्ट्र शासनानं विद्याताई चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली होती आणि त्या समितीचा अहवाल प्राप्त झाला आहे, परंतु अजून शासनानं तो अहवाल मान्य केलेला नाही. तर तो अहवाल मान्य करावा आणि संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावं यासाठी आम्ही सावकारग्रस्त शेतकरी समिती यांच्या वतीनं पंढरपूरमध्ये वाखरीमध्ये कृष्णा मंगल कार्यालय या ठिकाणी राज्यव्यापी मेळावा आयोजित केलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील आणि सोलापूर जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांनी या मेळाव्याला उपस्थित राहावं असं मी त्यांना आवाहन करत आहे.
नमस्कार, ninety one India news network मध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot कॉमला भेट द्या.